In Digital मराठी, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
उल्हासनगर शहरातील कॅम्प क्रमांक चार आणि पाच मधील शिवसेना शिंदे गट महिला आघाडीने आज एकत्र येत पक्षनेत्यांना स्पष्ट इशारा दिला आहे. आपल्यापैकी किमान एका महिला कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकीसाठी उमेदवारी देण्यात आली नाही तर सामूहिक राजीनामे देण्याचा निर्णय महिला आघाडीने घेतला आहे. हा महत्त्वाचा निर्णय आज उल्हासनगर कॅम्प चार येथील संभाजी चौकात असलेल्या मनीषा भानुशाली यांच्या कार्यालयात पार पडलेल्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एकमताने ठराव मंजूर करत जर आमच्यापैकी एकालाही उमेदवारी मिळाली नाही तर पक्षाला कोणत्याही उमेदवारीसाठी प्रचार केला जाणार नाही असा ठाम पवित्रा घेतला.
अ, महिला आघाडी म्हणजे आमची चार पाचचीच महिला आघाडी आहे. अजून आम्ही एक दोन तीनच्या महिला आघाडींना काहीच कळवलेलं नाही आहे. आणि मेन म्हणजे आम्ही महिला इकडे का जमलो आहेत, तर नेहमी नेहमी महिलांवरच का अन्याय होतो? आणि ती पण मै महिलांवर बोलता येत नाही, महिला आघाडीवर. ज्या टायमाला काय देणं येतं त्या टायमाला महिला आघाडी मागे जाते आणि सर्वात कामं करायला महिला आघाडी पुढे लागते. जी पण काय आहे, जे पण आम्ही फिरून या महिला आम्ही तयार करतो किंवा महिलांना एक एक महिलांना आम्ही घराघरातून जोडतो, तर आम्हालाही त्या गोष्टीला सगळ्या गोष्टीला सामोरे जायला लागतं किंवा अं, आम्ही अं, विरोधांच्या विरोधकांचा सगळा सामना करून आम्ही ही सगळी कामं करत असतो ना. आज आज जर उल्हासनगरमध्ये एकही महिला आघाडीला जर तिकीट मिळत नाही तर ही महिला आघाडीसाठी एकदम अं, अं, शर्मिंदीची गोष्ट आहे. का आमची महिला आघाडी एवढी सक्षम नाही आहे का? ज्या दुसऱ्या महिलांना तिकीटं मिळतात त्यांचे पुरुष वर्ग काम करतात, पण मी एवढे अं, याच्याने सांगू शकते, म्हणजे एकदम ठोसपणे सांगू शकते का माझी महिला आघाडीला कोणालाही तिकीट दिलं किंवा माझ्या महिला आघाडीला तिकीट मिळालं तर माझी महिला आघाडी इतकी सक्षम आहे का ती स्वतः सभागृहात जाऊन बोलू शकते आणि आपले मुद्दे मांडू शकते, आपल्या जनतेला न्याय देऊ शकते. मग हे कुठपर्यंत महिला आघाडीने कुठपर्यंत अन्याय सहन करावा? आणि ह्या ह्या गोष्टी साहेबांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. आम्हाला माहिती आहे साहेबांवर पण खूप ओझं आहे किंवा साहेबांना पण अं, दहामध्ये एक एक निवडायचा असतो, पण साहेब तुम्ही महिला आघाडीचा विचार केला पाहिजे एवढंच आम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही इतर लोकांचं करता, प्रत्येक प्रत्येक वॉर्डमध्ये दोन महिला आहेत, दोन महिला तुम्ही देता, आम्ही म्हणत नाही का तुम्ही महिलांवर अन्याय करता, पण तुम्ही महिला आघाडीवर अन्याय करता. अरे प्रत्येक कामामध्ये महिला आघाडी असते, स प्रत्येक टायमाला महिला कमी दिसल्या तर तुम्ही जाब महिला आघाडीला विचारता, महिला नाही आल्या. मग महिला आघाडी एवढं काम करून जर तुम्ही त्यांना मागं लोटत असाल तर मग त्या याच्यात काही अर्थच राहत नाही आणि आम्ही कॅपेबल नाही आहेत असं तुम्हाला वाटतो, असं आम्ही समजतो.
आणि एक गोष्ट अजून सांगते.
आता बघा, आज जर आम्हाला अजून त्यांचं काय डिसिजन झालं आहे आम्हाला माहिती नाही आहे, पण आम्हाला असं डिसिजन येतो आहे का महिला आघाडीला एकीलाही तिकीट दिलं जात नाही आहे. पण उद्या जर असं आमच्या भोवती घडलं तर आम्ही महिला आघाडीचा पूर्ण राजीनामा देऊ आणि घरी बसू, घरदार सांभाळू.
तुमच्या वरिष्ठासोबत काय बोलणं झालेलं आहे का या संदर्भात?
आणि
बघा, माझं आमचं काल बोलणं झालं, साहेबांनी आम्हाला होकार दिला पण निष्पन्न काही नाही आहे. आता उद्या फॉर्म भरायचे आहेत, पण अजूनपर्यंत आम्हाला काहीच माहिती नाही त्या गोष्टीची, का ए बी फॉर्म नाही का काही, आम्हाला काहीच माहिती नाही. आणि उद्या फॉर्म भरायचे आहेत, मग आम्ही कुठल्या हिशोबी आम्ही ग्राह्य धरू का आम्हाला कन्फर्म आहे म्हणून, किंवा आम्हाला आम्हाला फिक्स केलं आहे, हे आम्ही कुठल्या अर्थाने आम्ही त्याचा अर्थ काढायचा?
जर तुम्हाला फॉर्म नाही दिला तर तुम्ही दुसऱ्या पक्षामधून उमेदवारी लढणार आहेत का?
तो निर्णय आम्ही नंतर घेऊ. जेव्हा पक्ष आमचा नाही विचार करणार तेव्हा तो निर्णय आम्ही पुढचा घेऊ.
साधारण किती महिला व- हे असणार आहेत जे राजीनामा देणार आहेत जर फॉर्म नाही भेटला तर?
माझी चार पाच महिला आघाडी पूर्ण देणार आणि एक दोन तीनला मी अजून कळवलं नाही आहे, कारण तर कसं आहे, आम्ही पण वरिष्ठांचा विचार करतो, आम्ही पक्षाचा विचार करतो, नेहमी पक्षाच्या विचारानेच आम्ही चाललोय, म्हणून आम्ही जास्त उद्रेक करत नाही आहेत.
चार नंबर चार नंबरची पूर्ण.
नाहीतर मग आमच्या चार पाच एक दोन तीनच्या महिला पण आमच्या जोडीलाच राहणार हे निश्चित आहे. आम्ही कुठल्याही उमेदवाराचा प्रचार करणार नाही. माझी महिला आघाडी कुठल्याही उमेदवाराचा प्रचार करणार नाही. का प्रचार करायचा आम्ही? आम्ही प्रचार करायचं, त्यांना मोठे करायचं आणि नंतर पाच वर्ष त्यांनी आमच्याकडे ढुंकूनही बघायचं नाही. महिला आघाडीकडनं आमच्या काबड कष्ट करून घ्यायचे आणि जसं याच्यासारखं त्यांना बाजूला करायचं हे आम्हाला पटत नाही.
तुमच्या सर्व महिला आघाडी जमलेल्या शिवसेनेच्या, तुमची काय मागणी आहे, काय सांगा?
जय महाराष्ट्र. आज आमच्या महिला आघाडी इथे जमल्या आहेत. आम्ही महिला आघाडी सगळ्या ह्याच्यामध्ये प्रोग्राममध्ये असो, काही असो, मोर्चा असो, काही असो, आम्ही सगळ्या ह्याच्यात आघाडीवर असतो. आणि आमच्या आमच्या मनीषाताई असो किंवा चिखलकरताई असो, कोणीही असो, आमच्या महिला आघाडीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला त्यांचा सहभाग असतो आणि ते आम्हाला सांगत असतात कुठे जायचं. खासदार साहेबांचं काम असो, आमदार साहेबांचं इलेक्शन असो, खासदार साहेबांचं इलेक्शन असो, प्रत्येक इलेक्शनला आम्ही महिला आघाडीच पुढे असतो आणि आम्ही इलेक्शनला लढतो. पण आता हे इलेक्शनमध्ये आमच्या महिला आघाडीला एकी एकीलाही असं तिकीट देण्याचं हे नाही. महिला आघाडीला कोणी सक्षम समजत नाहीये. आमच्या महिला आघाडीला कोणी दोन चार म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये तरी एकेकीला तरी तिकीट दिलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
जर तिकीट दिले नाही तर
पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही आम्ही पुढची भूमिका म्हणजे आम्ही काम करणार नाही.
भूमिका असेल की आम्ही कोणालाही
आम्ही आमच्या राजीनामा देऊ, आम्ही आमच्या घरी बसू.
साधारण किती महिला एकत्र आलेले आहेत?
आता तर आता सध्या तर
आता तर सध्या आम्ही एक ते चार हे चार आणि पाचच्या चालू आहे. आता एवढा असेल तर मग आम्ही एक ते पाच महिला जमलो तर भरपूर होणार.
एक ते
कुठल्या पॅनलमधून तिकीट पाहिजे?
तेरा
प्रत्येकाला आता एक कोणाला तेरा मध्ये पाहिजे, कोणाला सतरा मध्ये पाहिजे, कोणाला अठरा मध्ये, प्रत्येकीला प्रत्येकाचं आहे, असं नाहीये.
प्रत्येकाचा प्रत्येक वेगवेगळा
या संदर्भात वरिष्ठांसोबत काही बोलणं झालेलं आहे का आपलं?
हो झालेले आहे.
झालं होतं झालं होतं.
आम्ही अहवालही पाठवले, आपापले अहवाल वरिष्ठांना पाठवलेले आहेत आणि वरिष्ठांनी आतापर्यंत सगळ्यांना आश्वासनच दिले की तुम्हाला महिला आघाडीलाही आश्वासन दिले, महिला आघाडी सगळ्या आपल्या ज्या महिला आहेत पदाधिकारी सगळ्यांना सांगितलं हो हो म्हणून सगळ्यांना आश्वासन दिलं. आणि आत्ताच्या शेवटच्या मुवमेंटला त्यांनी सांगितलं की महिलांना कोणालाही तिकीट दिलं नाहीये. आम्ही प्रभाग क्रमांक तेरा अ तेरामधून आहे, अ ब क ड मधून सगळ्या ह्या महिला आहेत, प्रत्येक कोणी अ मध्ये कोणी ब क ड असं आमच्या तुकड्या आहेत, पण त्यात ते एकही महिला आघाडीला आमच्या त्यांनी सक्षम असं समजलेलं नाहीये. म्हणून आम्ही लोकांनी आज इथे महिला आघाडी आमच्या असं मनीषाताई भानुशाली यांच्याशी चर्चा केली आणि आमच्या महिला आघाडीला त्यांनी डावललेलं आहे. आणि म्हणून आम्ही महिला मनीषाताईंशी अशी चर्चा केली आहे की आम्ही आता पक्षात जर आम्हा महिला आघाडीला कोणालाही तिकीट दिलं नाही तर आम्ही पुरुषांच्या सोबत काम करणार नाही. साहेब म्हणता आमच्या लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी, तर तुम्हाला लाडक्या बहिणी फक्त वोटच जमा करायसाठी लागतात का साहेब? आमची साहेबांना फक्त हेच म्हणणं आहे, तुम्ही लाडक्या बहिणी म्हणतात ना तर लाडक्या बहिणींना प्रत्येक वार्डात दोन दोन लाडक्या बहिणी तुम्ही द्या ना. आमचंही साहेबांना मागणी आहे, प्रत्येक प्रभागात दोन दोन लाडक्या बहिणी द्या तुम्ही. बाकी तुमचे लाडके भाऊ तर तुमच्यासोबत असतातच, पण तुमच्या लाडक्या भावांसोबत जर तुमच्या बहिणी नसतील तर उपयोग काय ना त्यांचा. आणि कारण की बहिणी प्रचार केल्यावरच भाऊ निवडून येतात हेही भाव साहेब भावांना माहिती आहे, म्हणून बहिणींना डावरून चालणार नाही भावांनी. प्लीज भावांनी बहिणींचा पण विचार केला पाहिजे. ह्या सगळ्या लाडक्या बहिणी त्यांच्या जिथे जमल्या आहेत ना, प्रत्येक बहिणींची अपेक्षा आहे की भावाने आमच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि प्रत्येक बहिणीला त्यांनी दोन दोन तिकीट जरी दिले प्रत्येक वार्डात तरी चालेल. आणि महिला आघाडीचाही त्यांनी विचार करावा.
नगरसेवक ना.
जे माजी नगरसेवक आहेत ते नगरसेवकही काम करत नाही आणि त्यांना काही आता काम करता येत नसेल, त्यांच्या बायकांना तुम्ही बाहेर काढता आणि त्यांना तिकीट देता. मग आमच्या महिला आघाडीने काय करायचं? नुसती कामच करत राहायची का? त्यांचाही विचार केला पाहिजे ना. महिला आघाडीला त्या जागेवर द्यायला पाहिजे ना तिकीट. त्यांच्याच घरातल्या माणसांना बाहेर काढून, बायकांना, घर बसल्या बायकांना बाहेर काढून तुम्ही तिकीट देणार, मग आम्ही कसं सहन करायचं? सगळे शिवसैनिक मोठे मोठे जे पदाधिकारी आहेत सगळ्यांवरच आहे ना, कारण त्यांनीच आम्हाला आश्वासन दिले ना की महिला आघाडीने पण फॉर्म भरा, महिला आघाडीला पण आम्ही देण्यात येईल तिकीट, पण त्यांनी दिलीच नाही ना तिकीट कोणालाच.
उद्याचा शेवट दिवस आहे, अजूनपर्यंत फॉर्म दिला नाही, तुम्हाला काय वाटतंय?
अशी आशा तर आहे अजून, पण आता बघू, नाही दिलं तर आम्ही सगळे राजीनामा देण्या देण्याच्या तयारीत आहोत.
महिला आघाडी संतप्त झाली.